हाय, हा व्लॉग आहे हरतालिकाचा स्पेशल. आत्ता मी हा व्हिडिओ स्टार्ट करते. मी आहे ड्युटीला, हॉस्पिटलला माझ्या, आणि मी ह्यासाठी स्टार्ट करते आहे कारण आज मला घरी जाऊन हरतालिकेची पूजा करायची आहे आणि मी ऑलरेडी सगळं प्रिपरेशन केलं आहे रात्री काल, पण आज सकाळी लव मला लवकर यावं लागतं इकडे, त्यामुळे मी सकाळी पूजा नाही करू शकली. पण आता मी जाऊन रेडी होणार आणि मग पूजा करणार आहे. So I will show you. तर मी तुम्हाला दाखवेन की मी काय कर स्पेशल करणार आहे आज. सो मी एक्सायटेड आहे, उपवास आहे आज, बघूयात. हा सकाळी मी जेव्हा ड्युटीला आले तेव्हा पण झोपलेला होता, आता पण झोपलाय. ए किती झोपतोस रे? हां. तर मी झाली आहे तयार हरतालिकेच्या पूजेसाठी. खूप साऱ्या खूप जास्त उशीर झाला आहे, पण बाहेर कदाचित थोडासा पाऊस पण पडतोय, पण समीरचं ऑफिस आहे आणि मला ऐकू येत आहे मीटिंग चालू आहे त्यांची. त्यांची मीटिंग झाली की मग ते मला मंदिरात घेऊन जातील आणि मग मी पूजा करेन. So this is my look. सगळ्यात बेस्ट पार्ट असतो साडी घातली की हे. करायला आले आहे खाली सोसायटीच्या पानं असतात ना जे वाहतो आपण, त्याला पत्री म्हणतात. सो ती घ्यायला आली आहे मी आणि अशा प्रकारे ऑलमोस्ट झालं आहे सगळं घेऊन आता वरती जात आहे. यांची मीटिंग झाली असेल तर आम्ही निघू आता. <laughs> घरी असताना किती छान असतं. मी लग्नाच्या आधी आईकडे होते ना, सकाळी सकाळी पूजा होऊन जायची मस्त, तेव्हा मला सुट्टी पण असायची. आता खूप बिझी झालं आहे.
Use the same template, I would prefer that.
ठीक आहे. समीरची मीटिंग चालूच आहे अजून पण. येऊन बघून गेले काय करते. हरतालिका बिंग टू लेट. माझ्या हरतालिकेच्या फळासोबतच मला हरतालिका करायची आहे, त्यामुळे मला उशीर होत आहे. पण माझं हरतालिकेचं फळ बिझी आहे.
Look at this, माझ्या हरतालिकेचं फळ टाइमपास करताना सहा वाजले.
सो लेट पण थेट आम्ही झालेलो आहोत ready for Hartalika twenty twenty five. आणि आता आम्ही जातोय शंकराच्या मंदिरात पूजा करायला. तू ती गोष्ट ऐकली का? ती गोष्ट ऐकायची असते ती
ऐकायची नसते ते, म्हणायची वाचायची असते तिकडे.
वाचायची असते ती. सो ती गोष्ट आता आम्ही तिकडे जाऊन वाचणार आहे. सो तुम्हाला दाखवू, स्टे ट्यून गाईज. सो आम्ही सगळे सण, मराठी सण आम्ही एकदम उत्साहाने साजरे करतो. तर हा पण एक वन ऑफ the Marathi सण आहे. खूप छान वाटतं आपले सण साजरे करायला. खूप अंधार आहे आमच्या पार्किंगमध्ये. आम्ही अशा गाड्या आमच्या अशा सर्च करतो कुठे असतील, म्हणजे पार्किंग माहिती म्हणून सोपं जातं. आणि आता क्षितिजा लाईट लावेल. येस, कारण आमच्या इकडे सेन्सर बेस्ड लाईटिंग केली त्यांनी, पण ती अर्धी लाईटिंग तिकडे म्हणजे सेन्सरच दुसरीकडे आहे तिचं. सी हर किती छान दिसते यार, माझी नजर लागेल.
सगळ्या लोकांच्या पूजा झाल्या असतील आणि सगळ्यात लास्ट आणि बेस्ट मी करणार आहे पूजा.
सो आम्ही इथे महादेवाच्या मंदिरात आलेलो आहोत. सो हरतालिकेची पूजा आता झालेली आहे आणि आता आम्ही दर्शन घेतो. इथे एक मंदिर आहे अजून, तिथे जाऊन दर्शन घेतो आणि घरी जाऊया.
समीर कुठे चालले
मित्रांकडे.
का? <laughs> माझी पूजा झाली आहे, देव घरातली पूजा पण झाली आहे. आता साडी बदलावी लागेल. इच्छा तर नाही आहे. साडी घातली की का असं चेंज करावं असं नाही वाटत, असं वाटतं असंच राहावं रेडी, छान मस्त रेडी होऊन. कधी कधी वाटतं मला जुन्या काळात म्हणजे आई आणि त्यांच्या काळात असं रिस्ट्रिक्शन होतं ना, साडीच घालायची, तसं पाहिजे होतं. दिवसभर साडी घालून मस्त मटकायचं. चलो, that's all for Hartalika. Bye.